राज्यसेवेची जाहिरात आली, कंबाईनची जाहिरात कधी पण येऊ शकते. कंबाईनची परिपूर्ण तयारी करा महाराष्ट्रातील उत्कृष्ट टीम सोबत.
मित्रांनो, या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे बेसिक टू ॲडव्हान्स गायडन्स. He batch live आणि रेकॉर्डेड स्वरूपात असेल, जी परचेस केल्यापासून तुम्हाला एक वर्षापर्यंत व्हॅलिड असेल. ह्या बॅचमध्ये तुम्हाला सर्व टॉपिक वाईज पी वाय क्यूचे अनालिसिस मिळेल, प्लस पी डी एफ स्वरूपातल्या नोट्स देखील मिळतील. आणि मित्रांनो, या बॅचचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ही बॅच तुम्हाला महाराष्ट्रातील जे प्रसिद्ध लेखक आहेत त्या लेखकांच्या पुस्तकांच्या किमतीत मिळते आहे. म्हणजे तुम्हाला बॅचची फीस पेड केल्यानंतर जवळपास साडेचार हजार रुपयाची पुस्तकं मोफत मिळणार आहे. म्हणजे पुस्तकाच्या किमतीत तुमचं कंबाईन तयारी करण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला इन्स्टॉलमेंट सुद्धा अवेलेबल आहे.
या बॅचसाठी तुम्ही संपर्क करा शहात्तर वीस शहात्तर सत्त्याण्णव अठ्ठावन्न या नंबरवर किंवा अठ्ठ्याण्णव तेवीस पंच्याहत्तर चोवीस पंचवीस किंवा प्ले स्टोअरमधून ॲप डाउनलोड करा the Winners Academy. Thank you.